नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय मल्हार डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या दादांच्या फार्मवरून येता काय काय माहिती आहे, काय विक्रीसाठी आहे, कसं काय आहे, सगळ्या गोष्टी सविस्तर दाखवणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दादा आपलं नमस्कार.
नमस्कार.
आपला पूर्ण पत्ता, पूर्ण नाव सांगा जरा आपल्या सबस्क्रायबरसाठी.
मी शशिकांत उर्फ बबन झिंजुर्डे. मुखईमध्ये माझा फार्म आहे. शिक्रापूर जवळ 8 किलोमीटर, शिक्रापूरपासून 8 किलोमीटर अंतरावरती मुखई गाव आहे, त्या ठिकाणी माझा हा म्हशींचा फार्म आहे.
हां, आणि काय काय विक्रीसाठी आपल्याकडं आज?
नाही, माझ्याकडं बनी जातीच्या पारड्या आहेत पहिला रू.
बन्नी, हां,
हां, आणि मुर्रा जातीच्या सुद्धा म्हशी आहेत, काही 3 महिन्याच्या, काही 4 महिन्याच्या.
म्हशी आहेत, गाभण पण आहेत, काही वेळाला झालेले आहेत, काही गाभण आहेत.
हां, बऱ्याचशा गाभण आहेत. हां, हो.
मित्रांनो, भरपूर लॉट आहे, सगळा लॉट तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे, एक एक करून सगळ्या म्हशी दाखवणार आहे. ज्यांना बी जी खरेदी करायचे, दादांचा मोबाईल लगातार व्हिडिओमध्ये असेल आणि सगळा पूर्ण पत्ता पण असेल, तर सुरुवात करा, एक एक करून म्हशी दाखवा आणि डिटेल्स सांगत चला. दादा तुम्ही प्रत्येक म्हशीची काय डिटेल्स आहे ते सांगत चला.
ही एक नंबरची म्हैस आहे.
हां, ही एक नंबरची म्हैस आहे, हिची काय डिटेल्स आहे?
हां, पहिला रू पारडी आहे.
बरं बरं, हां,
10 ते 12 दिवसाची वेलेली आहे. सध्या आता 8 लिटर दूध खाली आहे.
हां, तर वेलेली, हां,
8 ते 9 लिटर दूध आहे. हो, बच्चे पाजून 8-9 लिटर दूध आहे.
ही सुद्धा विक्रीसाठी आहे, बरोबर.
हो.
तर आपण नंबर द्यायचे का असे?
हां.
म्हणजे काय होईल, जर घेणारा माणूस असेल एखाद्याला, एक असेल दोन असेल देणार ना.
हं, हं.
तर मित्रांनो, ही व्हिडिओमधली एक नंबरची म्हैस आहे, हिची डिटेल सांगितली, वेलेली आता ताजी, बरोबर. ही सुद्धा विक्रीसाठी आहे, 8 लिटर दूध आहे, बरोबर. बन्नीचे आता बन्नीला जाऊन स्वतः त्यांनी रेड्या आणलेला. ही 2 नंबरची
ही 2 नंबरची एक 8 दिवसाची वेलेली आहे.
8 दिवसाची वेलेली.
हां, सध्या 6-7 लिटर दूध आहे सध्या.
किती बन्नीसाठी पण बरेच फोन येत असतात. 6-7 लिटर दूध आहे.
हं.
ही पण विक्रीसाठी वेलेली आहे, हिला 6-7 लिटर दूध आहे.
8 दिवसाची वेलेली.
8 दिवसाची वेलेली. ही 3 नंबरची रेडी, ही पहिल्याच्या तर वेलेली ना, ही पण पहिलीच आहे, पहिल्याच येतात वेलेली.
ही 4 दिवसाची वेलेली आहे. पहिल्या येतात, ही पण पहिली, ही पण पहिली. हो, पहिलीचीच आहे.
बघू शकता तुम्ही ऑर्डर वगैरे बन्नीची आणि प्युअर बन्नीची स्ट्रॉंग रेडी आहे.
हं.
चेहरा वगैरे बघू शकता मित्र, बन्नीची काय खासियत असती. जे बन्नी ब्रीड पाळतात ना त्यांना अनुभव असतो. 3 नंबरची व्हिडिओमध्ये ही पण विक्रीसाठी. हिला किती दूध आहे?
हिला आता 8 लिटर दूध आहे.
चिकच असेल अजून 8 लिटर.
ही 7 ते 8 दिवसाची वेलेली.
हां हां, 4 दिवसाची वेलेली, चिकावरचीच आहे.
आता 4 दिवस झाले चेकावरून खाली केली. हां. हं. आणि 8 लिटर दूध आहे.
तर ही 3 नंबरला व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
हां, हिचं बच्चे गेलेलं आहे पण.
हिचा बच्चा मेला का?
हं.
हिचा बच्चा एक्सपायर झालेला आहे. 3 नंबरची म्हशी. 4 नंबरची हिची काय डिटेल्स आहे?
ही काल वेलेली, एक दिवसाची वेलेली आहे.
काल वेलेली ही सुद्धा कालच वेलेली, चीक आहे हिला ना, हिला पण चीकच आहे.
हं. चिकाची आता सध्या. हं, हं.
ही पण पहिल्याच वितातली.
पहिली पहिली पहिलीच.
त्यांनी बन्नीला जाऊन रेड्या आणलेल्या होत्या मित्रांनो, त्या सगळ्या रेड्या खरेदी करू शकता. ही 4 नंबरची, ही 5 नंबरची, हिची काय डिटेल्स आहे?
दुसऱ्या व्यताची बन्नीचीच आहे, दुसऱ्या व्यताची. मागच्या व्यतात 12 लिटर दूध दिलेलं आहे.
दुसऱ्याच्या वेतातली ही गाभण दिसती.
हां, आता 8-10 दिवसात खाली होईल, 15 दिवस लागेल.
हा, 8 दिवसाचे, 10-12 दिवसाचे कालावधी आहे हिचा. 5 नंबरला व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
ही 6 नंबरला, ही 4-5 दिवसात खाली होईल.
चेहरा वगैरे साईज. ही 6 नंबरची बघू शकता.
12-13.
बनीचं स्ट्रक्चर असतं, खूप टॉप क्वालिटीचे सड वगैरे व्यवस्थित आहेत आणि चमडी वगैरे पण पातळ आहे.
12 लिटर दूध दिले पहिल्या वेताला, दुसऱ्या वेताची पारडी.
12 लिटर आहे, आता दुसऱ्यांदा आहे. बन्नीची साईज थोडी छोटी असते पण कॉम्पॅक्ट बघू शकता. कासाची साईज वगैरे खूप सुंदर आहे. ही 6 नंबरला आहे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आणि ही
ही 7 महिन्याची गाभण आहे.
7 महिन्याची प्रेग्नंट आहे. हटवा तिला ह्या साईडला. हा, हटली हटली, राहू द्या.
पहिल्या वेताला जवळजवळ 16 लिटर दूध दिले पहिल्या वेताला.
ही नाही का 16 लिटरची क्षमता आहे म्हणतात पहिल्या येताला. आता दुसऱ्या वेताला 7 महिन्याची प्रेग्नंट आहे, आत्ताच कासायला लागली. खालचं स्ट्रक्चर पण चांगलं आहे. 7 नंबर व्हिडिओमध्ये ही बघू शकता. 7 नंबरला 7 महिन्याची गाभण. ही 8 नंबरची, ही पण बन्नीची आहे.
हो, ही पण हां, ही 5.5-6 महिन्याची गाभण आहे.
हां, पहिल्याच वेतात म्हणजे आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
पहिल्या वेताचीच पारडी आहे. हां, आता एक टाईम दूध देते अजून.
तर ही 8 नंबरची बघू शकता तुम्ही. ही किती 5.5 महिन्याची. आता दूध आहे की हिला काय?
हां, 6 महिन्याची एक टाईम दूध आहे.
हा, एक टाईम दूध आहे. तर आणि हिचे काय डिटेल्स आहे?
ही पहिल्या वेताचीच पारडी आहे.
9 नंबरची.
हां, आता हिला 4-5 लिटर दूध असेल.
हा,
ही 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची प्रेग्नंट आहे.
हां.
4-5 लिटरच्या दरम्यान दूध आहे. ही जाफराबादी,
जाफरा आहे. ही खाली आहे, पण दोन्ही टायमाला 8 लिटर दूध येईल.
हिला 8 लिटर दूध आहे, दोन्ही टाईम आहे. जाफराबादी मोठी साईज आहे हिची चांगली. हिला दूध आहे 8 लिटर. खाली वासरू आहे हिला?
नाही, तिला वासरू नाही.
नाही. 8-9 नंबरला. आणि ही 10 नंबरची म्हैस आहे. ही कुठली आहे?
नाही, ही 11 नंबर आहे.
11 नंबर आहे का ही? 11 नंबर. हिची काय डिटेल्स आहे?
नाही, ही लागलेली आहे पण पक्की नाही अजून.
कच्चे पक्की आहे म्हणजे. ही पण बन्नीचीच आहे का?
नाही नाही, हरियाणाच आहे.
ही हरियाणाची आहे? हरियाणाची आहे, तीच म्हणलं.
हां.
ही हरियाणाची आहे. हट. ही चेक पास नाही, म्हणजे चेक करू शकतात समजा, कन्फर्म नाही आहे हिचं.
हां हां हां, कन्फर्म नाही आहे.
ही 12 नंबर आहे का?
नाही, 11 नंबर.
11.
ही 12 नंबर बनीचीच पारडी आहे.
आणि ही पण गाभण दिसते. ही बन्नीचीच आहे 12 नंबरची.
चेकपास नाही पण ती.
चेक पास नाही. तर मित्रांनो, ह्या साईडच्या म्हशी झाल्या. आता आपण हे वासरांचा कंपार्टमेंट आहे, ह्याच्यातले बऱ्याच मशीनला वासरं आहेत, बरोबर? हे बघू शकता तुम्ही. आणि मोठा प्रशस्त फार्म आहे, बघू शकता तुम्ही.
करा, चालू करा तुम्ही पाहिजे आता.
मुक्तची पण व्यवस्था आहे, दिवसभर मोकळ्याच असतात. आणि आता साधारणतः संध्याकाळी आतमध्ये घेतात. ही आत्ता वेली का?
ही आज विलेली आहे.
हां, ही पहिल्याच होतातली रेडी नाही पण हटवा तिला थोडी.
हां, पहिल्याच वेतातली रेडी आहे, बनीचीच पारडी आहे. सर
ही पण बन्नीचीच आहे मित्र. बन्नीच्या भरपूर त्यांनी म्हशी आणि रेडा वगैरे आणलेला.
या इकडून घ्या.
ही सकाळी वेलेली आहे.
तर ही पण पहिल्याच वेतातली, त्यामुळे दूध काय वगैरे डिटेल्स आता पुढे नंतरच होऊ देईल त्यावेळेसच. हिची काय डिटेल्स आहे?
ही आत्ता म्हणजे 5-6 दिवसापूर्वी लागलेली.
हां, पण दूध आहे वाटतं चांगली, कास वगैरे.
दूध 8-9 लिटर दूध आहे, 8-9 लिटर दूध आहे.
हां, त्या लाईनला किती झाल्या म्हशी?
त्या 12 झाल्या, ही 13 नाही 14 आहे आता.
हां हां, 13 नंबर, ही 14 नंबर आत्ता लागलेली. हिला आहे का वासरू खाली?
हां आहे, वासरू आहे.
हटवा जरा एकदा तिला आणखीन. 13 नंबरची कास वगैरे चांगली आहे आणि दूध आहे हिला आता सध्या. ही भुरी, ही पण बन्नीचीच आहे, बघू शकता स्ट्रक्चर.
8-9 लिटर दूध आहे. हां, बनीचीच पारडी आहे. पण हिचं बच्चे गेलेलं आहे. ही एक महिन्यापूर्वी आलेली आहे, आता 9 लिटर दूध आहे तिला.
बच्चा गेला घ्यायचा एक महिन्यापूर्वी का? टाईट कॉम्प टाईट ऑर्डर आहे एकदम. सड वगैरे व्यवस्थित नीचे पण मागच्या.
नाही, एका सडाला हां, सडाला प्रॉब्लेम झालेला आहे.
हां, सडाला तर कसं थोडं हे जास्त म्हशीमध्ये थोडंफार होऊ शकतं. ही 15 नंबर आहे.
सड चालू आहे पण हां प्रॉब्लेम झाला होता म्हणून तर दुधाला कमी पडली.
15 नंबरची म्हैस बघू शकता तुम्ही.
पहिला रोज पारडी.
पहिल्या रोजी दिसते लगेच. 16 ही हरियाणा दिसते, हरियाणाची.
हरियाणाची आत्ता 10 लिटर दूध आहे.
हां, 10 लिटर हिला वासरू आहे का?
हां, 10 लिटर दूध आहे आत्ता. आहे, वासरू आहे ना.
10 लिटर दूध आहे. लागवड वगैरे काय?
लागवड झालेली पण असं कच्ची म्हणूनच.
हां, पण कन्फर्म नाही. हां
हां, नाही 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 नाही, कच्ची म्हणून माझ्याकडे काय होतं एवढ्या नोंदी नसतात.
हां, नोंदी आणि मोकळा रड आहे आणि मुक्त सोडलेले असतात, त्याच्यामुळं एक्झॅक्ट नाही.
हॅलो हॅलो.
15 नंबर आहे महाराजी.
बरं बरं, ठीक आहे. नाही नाही, हां ठीक. 13, 14, 15, 16 आहे, 16 आहे.
16, हां 16 नंबरची बघू शकता, 10 लिटर दूध आहे. हट, एक एक दोन दोन मी म्हशी देणार ना दादा तुम्ही, जर कोणी जेन्युइन शेतकरी खरंच घेणार असेल तर.
तो गाभण म्हशी, हा बघू आपण तसं म्हणजे.
हां, म्हणजे कसं आहे, आता तुम्हाला नंबर त्यासाठी सांगतो, एखाद्याला जर हीच आवडली समजा दुधासाठी घ्यायची असेल तर अशा हिशोबाने द्या तुम्ही. सगळ्याची एक खट्या घेणार कोण असा जेन्युइन नसतं गिऱ्हाईक. 16 नंबर, ही 17 नंबर, ही पण हरियाणाची आहे.
3 महिन्याची गाभण आहे, 18 लिटर दूध, आत्ता सध्या 12 लिटर दूध आहे.
हां, 12 का दूध?
हां, 3 महिन्याची गाभण आहे, चेकपास 18 लिटर दूध दिलेलं आहे.
हां, ताजीमध्ये किती दिलेलं आहे नी? हां, पातळ चमडीची म्हैस आहे, फक्त दुबळी झाली आता.
पायाला थोडंसं लागलेलं आहे ते ठीक आहे.
पायाला लागले का पाठीमागच्या, त्याच्यामुळे थोडी वंगाळ झाली वाटतं.
हां हां, त्यामुळंच तर 8-10 दिवस झाले थोडं पायाला लागलं.
पायाला जखम, फावडा वगैरे लागला काय, गज वगैरे का लागला असेल काहीतरी.
हां,
तर ही पण म्हैस चांगल्या दूध लाईनची बघू शकता, कासाचं स्ट्रक्चर वगैरे पण छान आहे.
आत्ता 12 लिटर दूध आहे सध्या.
आत्ता 12 वासरू आहे का हिला?
नाही असं.
12 लिटर दूध, 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तिचा नंबर किती झाला आहे?
15 नाही, 12 आणि 5, 12 आणि 4 16, 17 नंबर आहे.
17 नंबर. ही 18 नंबरची, हिची काय डिटेल्स आहे दादा?
ही 4 महिन्याची गाभण आहे, चेकपास आहे. आता दोन्ही टायमाला मिळून 6-7 लिटर दूध आहे.
चेहरा वगैरे बघू शकता, खूप सुंदर चेहऱ्याची रेडी आहे. खाली सडातलं अंतर वगैरे पण एकदम व्यवस्थित आहे.
6-7 लिटर दूध आहे.
ही हरियाणावाला आहे.
हा, हरियाणाची गाभण पण आहे आणि दूध पण आहे.
हिला 6-7 लिटर दूध आहे.
ताजीमध्ये किती दिलेलं आहे मिल दूध?
हिने 14 लिटरपर्यंत दिला असेल.
पुट्टा वगैरे खूप छान आहे म्हशीचा, तब्येत पण एकदम स्ट्रॉंग आहे. ही नीली रावी.
नीली रावी आता 8 लिटर दूध आहे, खाली आहे म्हैस.
ही हां, वासरू आहे का तिला?
नाही,
ही नीली रावी आहे, खाली आहे.
हातावं लागते.
किती नंबरला नीली रावी आता?
नीली रावी आता 18.
18.
लक्षात ठेवा जीवनराव तुम्ही. ही
19 नंबरची हरियाणाची म्हैस आहे,
हां, 4.5 महिन्यापेक्षा पुढं असेल.
गाभण.
हां हां आणि आत्ता हां दूध आहे, 5-6 लिटर दूध आहे, खाली पारडू आहे तिला.
4.5 महिन्याची गाभण आहे, दूध पण आहे. हां, 20 नंबर आहे म्हैस, बघू शकता हरियाणाची. हिला खाली पण आहे, दूध आहे आणि गाभण पण आहे. 21 नंबर ही पण हरियाणा आहे.
हरियाणा आहे पण खाली म्हैस आहे, पण दूध आहे आत्ता 9-10 लिटर दूध आहे.
खाली आहे का? हां, हटवा तिला एक साईडला एकदा जरा.
9-10 लिटर दूध आहे आत्ता.
9-10 लिटरच्या दरम्यान दूध आहे. वासरू आहे गेल्या खाली एक आहे का?
नाही, हां आहे, वासरू आहे, आहे.
21 नंबर व्हिडिओमधली 21 नंबर. आणि जरी कोण लॉट घेणार असेल तर त्याला जास्त प्राधान्य देतील, बरोबर? गाभण गाभण घेणारे सुद्धा गिराईक आहेत भरपूर.
पहिले आताची पारडी हरियाणाची.
ही 22 नंबर
पहिले आताची पारडी.
ही का?
हा, पहिलं रू पारडी.
हां, पहिल्या वेतातली सड वगैरे. हिला दूध आहे ना वाटतं आता?
दूध आहे ना तिला 6-7 लिटर दूध आहे.
आणि किती किती महिन्याची प्रेग्नंट आहे?
नाही, प्रेग्नेंट चेक पास नाही आहे ती.
खाली आहे का? हां, वासरू आहे गेला खाली.
आहे, वासरू आहे.
दूध बी आणि वासरू बी असे पण गिराईक मला फोन करतात, दूध असणारी वासरू असणारी थोडी.
नाही, पहिलं रू पारडी आहे, भविष्य सांभाळण्यासारखी.
हां, किती पिळलेली तुम्ही?
हिला 12 लिटर पिळलेली पहिल्या वेताला.
आत्ता किती चालू आहे दूध?
आत्ता 6 लिटरपर्यंत दूध असेल, 6-7 लिटर.
2 टायमाचं.
हां.
चांगली सांभाळण्यासारखी शेतकऱ्यांना, कारण की अशा म्हशीसाठी मला भरपूर फोन येत असतात. थोडी पिळलेली आहे का, खाली वासरू आहे का? 23 नंबर किती?
जीवनराव नाही नाही, किती आहे बघा ना. 1, 2, 3, 22 नंबर.
23 असेल नंबर बघ. तर 22 नंबरची मित्र ही खाली रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही 23 नंबरची मुराची, ही पण. हिची काय डिटेल्स आहे दादा?
शिंग एक तिचं मोडलेलं आहे.
हा, एक शिंग मोडलेलं आहे, गुतला असेल इकडे कुठंतरी.
हां, 4-4.5 महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे, 4-4.5 महिन्याची गाभण आहे, 5-6 लिटर दूध आहे तिला.
आणि आत्ता सध्या 5-6 लिटर दूध आहे तिला. बरं, बच्चे आहे, बच्चे आहे, आहे ना.
वासरू आहे हिचं पण. हां, वासरं बऱ्यापैकी आहेत, एखाद दुसरीचं मध्ये आधी नाही. 23 नंबरची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिचं एक शिंग थोडं गुंतून मोडलेलं आहे. ही 24 नंबरची जी काय डिटेल्स आहे पुढची?
24 नंबर 16 लिटर दूध दिलेलं आहे, गाभण आहे. ही 4 महिन्याची गाभण असेल.
4 महिन्याची आहे का?
आता सध्या 7-8 लिटर दूध आहे ना, खाली कास सांगते
हे बघू शकता चेहरा खूप सुंदर चेहरा आहे, कासाची साईज पण चांगली आणि एकदम पुठ्ठा वगैरे व्यवस्थित आहे. सडांची साईज पण चांगली आहे, बघू शकता तुम्ही. ज्यांना बी सगळ्या म्हशी खरेदी करायच्या असतील एक दोन, तुम्ही स्वतः समोर या, दूध वगैरे बघा, सगळी खात्री करा आणि मग खरेदी करू शकता. चेहरा वगैरे बघा, हरियाणाची मॉडेल आणि हरियाणा आणि त्यांनी बन्नीवर जास्त जोर ठेवलेला आहे. त्यांना विचारू नंतर सगळ्या गोष्टी, म्हशी दाखवून घेऊ आधी.
सर.
किती नंबर आहे महाराज?
24.
24. ही 25 नंबरची पण मुराज आहे. तिची काय डिटेल्स आहेत आता?
तिला आत्ता 9-10 लिटर दूध असन, पण तिला तपासलेली नाही आपण.
9 ते चेक केलेलं नाही.
दूध जास्त असल्यामुळं हात नाही घातलेला, पण गाभण 100% निघणार
9-10 लिटरच्या दरम्यान दूध. वासरू आहे का हिला? 24 नंबरची आहे ना?
आहे ना, आहे ना.
तर ही पण म्हैस बघा, ही 25 नंबरची, 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची गाभण आहे. आत्ता सध्या 8-1 लिटरपर्यंत दूध असेल, 7-8 लिटर दूध असेल.
कासाचं स्ट्रक्चर वगैरे हिचं पण चांगलं आहे, सड वगैरे व्यवस्थित आहे. सगळ्या मशीनच्या तब्येती व्यवस्थित आहेत. हा, 26 आहे का? 26 नंबर. नंबरचं थोडं एखादं इकडं तिकडं,
नाही नाही, 26 नाही, हां हां 26 असेल बरोबर.
नंबरचं जरी इकडं तिकडं झालं तरी तुम्ही समजून घ्या. ज्यांना घ्यायचे ते समोर या किंवा व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट वगैरे आहेत, बरोबर? स्क्रीनशॉट पण तुम्ही त्यांना पाठवू शकता. त्यांचा नंबर आणि पूर्ण पत्ता व्हिडिओमध्ये लगातार असणार आहे. 26 नंबर. ही 27 नंबरची,
ही 4 महिन्याची गाभण आहे.
ही पण मुराज आहे ना?
हो, मुरा आहे.
4 महिन्याची प्रेग्नेंट आहे. दूध आहे का हिला आता काय?
दूध आत्ता 7 लिटर 8 लिटर दूध असेल.
जवळजवळ सगळ्याच मशीनला दूध आहे, गाभण असून सुद्धा.
8 लिटर दूध आहे आणि 15-16 लिटर दूध दिलेलं आहे म्हशीने.
15-16 लिटरच्या दरम्यान दूध आहे. मशीनच्या तब्येती चांगल्या आहेत सगळ्या, एक बी म्हैस हळकुडी लुडकुडी नाही. तर ही 27 नंबरची, हिचं काय डिटेल्स?
ही आत्ता लागलेली 8 दिवसापूर्वी.
8 दिवसापूर्वी लागलेली आहे का
हां, आत्ता 10 लिटरच्या पुढं दूध असेल तिला.
हिला ना? 10 लिटरच्या दरम्यान दूध आहे पुढं सांगतायत. तर तुम्ही आणि खाली वासरू गेला
नाही, वासरून हातावं लागते ती.
हातावं लागते. 27, 28 नंबर.
ही पक्की 2 महिन्याची लागलेली म्हैस.
हां, 2 महिन्याची चेक होऊ शकते.
आणि आत्ता 10 लिटर प्लस दूध आहे, 10 लिटर प्लस दूध आहे.
10 लिटर प्लस दूध आहे. वासरू आहे घ्यायला?
काय झालं, हिला नाही, हिला एका वासराचंच पान होते 3 म्हशी.
हां, एकच वासरं दोन्ही तर ॲडजस्ट होतं कधी कधी, असं तबेल्यात असतं. पण चांगली म्हैस आणि तब्येत पण व्यवस्थित.
16 लिटर दूध दिले, 16 लिटर हा ताजीमध्ये.
27 ताजीमध्ये ना? 16 लिटरच्या दरम्यान दूध दिलेलं आहे.
तर 7-8 महिन्याची गेलेली म्हैस.
आणि ही 28 नंबर, हिचं काय?
हां, दुसऱ्या ती पारडी आहे, हिला आता 10 लिटर दूध असन, म्हैस लागलेली नाही, पाना धरती आहे, 4-8 दिवसात लागेल पण नाही.
हरियाणाचीच आहे हे. हां, वासरू आहे घ्यायला.
हा आहे, वासरू आहे, वासरू आहे.
हां, कासाची स्ट्रक्चर वगैरे खूप टाईट आहे.
हां, 10 लिटर असेल आता दूध. हां, दुसऱ्या बी तीच पारडी आहे.
हां, फिट कासाची एकदम. 10 लिटर घेईल आता.
हां, ते आता हिटवर येईल, पाना धरी ती 2-4 दिवस झालं, हिटवर येईल. 10 लिटर दूध आहे तिला.
28 झालेत असं वाटतं इथपर्यंत आतापर्यंत.
नाही नाही, 30 झाले.
नाही, 30 का? बरं, 30.
हे 8-8.5 महिन्याची गाभण, 8 महिन्याची 100%.
तर 8-8.5 महिन्याची प्रेग्नंट आहे. ताजीमध्ये किती दूध दिलेलं आहे हिने?
13 लिटर दूध दिलेलं आहे.
13 लिटर.
हां, 13-14 13-14, म्हणजे पारडू पाच बच्चे पाजून 13 लिटर दूध दिले.
13-14, हां, 13-14 13-14 लिटर दूध दिलेलं आहे. चांगली म्हैस आहे, चेहरा वगैरे तब्येती खूप चांगल्या आहेत. तब्येतीचं राज त्यांना विचारू, मॅनेजमेंट कसं ठेवलेलं आहे. हिचं काय पुढचीचं?
ही 8.5-9 महिन्याची गाभण आहे.
हां, कासाला चांगली लागली आता ही.
ही पण मुरा आहे ना?
हो, मुराची.
ही पण मुराच आहे. खालची साईज वगैरे 32 नंबर, ही 31, ही 32 नंबर. एक समजा 20 एक दिवस बाकी असतील हिला.
हा, महिना पकडायचा.
हा, महिना पकडायचं. 32 नंबरची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटी आहे. 33 नंबरची हे रेडीचं काही पहिल्याचं का दुसऱ्यांदा आहे?
6, 6.5 महिन्याची. दुसऱ्यांदा आहे. पहिले त्याला 12 लिटर दूध दिले.
हां हां, 12 लिटर.
बनीची आहे, बनीची.
हां, बन्नीची आहे ना?
हां,
ही बन्नी सुरू झाली परत इथून पुढे. बन्नीची आहे पहिल्या. आता दुसऱ्या आता किती महिन्याची गाभण आहे आता?
ही आता 7 महिन्याची गाभण असेल.
7 महिन्याची प्रेग्नंट आहे. सगळ्या म्हशी मोस्टली प्रेग्नंट आहेत, 2-4 म्हशी जर सोडले तर बरोबर.
हां हां,
हां, तर गाभणमध्ये दूध आहे आणि तब्येती पण चांगल्या आहेत.
नाही, हिला दूध नाही आता सध्या, बंद केलं आता, सोडून दिलेली.
ही आहे आता ही मोठ्या गाभाची झाली ना, हिची काय?
हो हां. ही पण 6 महिने प्लस आहे, म्हणजे 7 महिन्याची असेल. पहिले याताला 13 लिटर दूध दिले, बनीचीच पार्टी. आता दुसऱ्या याताची ही सुद्धा.
34 नंबरची आहे, ही पण प्रेग्नंट आहे. हिला पण दूध बंद आहे ना आता?
ना, बंद आहे आता, इथून इकडे दूध बंद आहे सगळं.
ही 35, ही हरियाणाची वाटते इकडे परत.
हां हां, ही 8 महिन्याची गाभण आहे, 8, 8.5 महिन्याची असं.
ही हरियाणाची 8 8.5 महिन्याची गाभण आहे, 14 लिटर.
हां हां, 14 लिटर, 14 लिटर दूध दिलेलं आहे.
तिला हटवा इकडं जरा तिला. तर ही हरियाणाची बघू शकतो मी, 8 8.5 महिन्याची 14 लिटर. आणि पुढं आली बन्नीची भुरी. बन्नीची भुरी आली पहिल्या रुच्या दोन्ही जोड आहे.
पहिला रोज.
भुरीसाठी पण कधी कधी फोन असतात, बघू शकता खूप सुंदर क्वालिटीची भुरी आहे. 36 नंबर. साडांची साईज वगैरे आता सड किती महिन्याची? 8 महिन्याची आहे का?
ही 7 महिने प्लस असेल ती.
हां, 7 महिने प्लस समजा कास लागली, पहिला लवकर कासाला लागतात. ही पण दुसरी पण भुरी, ती पण गाभण आहे ना?
गाभण आहे.
ही पण बन्नीची भुरी, ही पण गाभण आहे. ह्याचे पण सडं वगैरे व्यवस्थित निघालेत. 37, 36 आणि 37 नंबरला भुरीचा जोड आहे. भुरीचे शौकीन कोण असतील त्यांनी त्यांना संपर्क करा. भुरीमध्ये बरेच असतात कधी कधी.
एकदम तयार होतील चांगलं, एकदम व्यस्त, पण एकदम जोरात म्हशी.
हां हां, तयार बी होतील. आणि नाही ॲक्च्युली तुमच्या म्हशी सगळ्यात चांगल्या आहेत, हा तब्येतीला चांगल्या आहेत सगळ्या.
क्वालिटीच्याच आहेत त्या. हां,
ही पण बन्नीचीच आहे बघू.
हे बन्नीची.
बन्नीचे क्रमांक टाकलेले असतात कधी कधी त्यांच्या म्हशी ओळखण्यासाठी. ते बऱ्याच म्हशींवर मला इथं दिसलेत नंबर वगैरे, किंवा निशाणी असते बन्नीमध्ये, त्या म्हशी मोकळ्याच असतात ना त्यांच्या, तर इथं निशाणी आहे तिच्या बघा.
पहिले त्याला 12 लिटर दूध दिलं आहे, आता 8.5 कासाला लागलेलं.
त्यांची तिकडचा काय कोडवड असतो तर 3-3 नंबर असा टाकलेला आहे त्याच्यावर, किंवा असं काहीतरी असू शकतं ते त्यांच्या भाषेत.
हां हां, 8.5 महिन्याची गाभण आहे, कासाला लागलेली आहे.
हां, कासल लागली पहिला एक दुसऱ्यांदा आहे, ही दुसऱ्यांदा खाली होईल.
ही आता दुसऱ्यांदा खाली होईल. हां, पहिले त्याला 12 लिटर दूध दिले, 12 प्लस, 12 प्लस.
37 नंबरची. हां, ही हां, ही प्रेग्नंट आहे.
ही पहिली पारडी, 2 दात पारडी असेल. हां हां, प्रेग्नंट आहे, 5 महिन्याच्या आसपास असेल.
38 नंबर आहे बन्नीचीच आहे ही पण, 5 महिन्याची काही.
5 महिन्याची,
39 38 असं धरा तुम्ही.
प्युअर बनी.
हां, बन्नी एकदम तुम्ही प्रॉपर जंगलातूनच आणलेत, काय विशेष नाही.
बनीचीच पारडी,
जातीबद्दल काय फॉल्ट नाही, बन्नी म्हणजे बन्नीच. आणि ही 40 नंबरची, हे बघू शकता चेहरा वगैरे तोंड बन्नीचं कसं ओळखायचं, एकदम आखूड तोंड आणि चेहरा असतो, ते लगेच लक्षात येतं आहे बन्नीची.
बनीचीच पारडी पहिल्यांदा खाली होईल. हां,
हट, बन्नीमध्ये प्युअरिटी म्हशी आता कुठेही काय त्याच्यात क्रॉस वगैरे नाही आहे. बन्नी प्युअर आहे, बघू शकता. आणि तब्येत पण खूप स्ट्रॉंग आहे. 40 नंबरची कासाची साईज, सड वगैरे व्यवस्थित निघायला लागलेले आहेत. अशा पहिल्या रेड्यासाठी पण बरेच फोन येत असतात, तर त्यांनी तुम्ही या मशीनसाठी ट्राय करू शकता. तर पुढची ही पण बन्नीची आहे.
4 महिने ही पण बनी.
ही किती?
हां, ही 4 महिन्याची गाभण आहे, ही पण तेवढ्याच असेल.
ही 4 महिन्याची ना?
हां हां, 4 प्लस असेल, 5-5 महिन्याची असते.
ही पण 4च महिन्याची का? हां, थोडंफार तिकडे तिकडे होईल 15 दिवस महिनाभर.
नाही, तारखा नाही येत, घरचा रेडा आहे.
हां, तारखा नाही तर रेडा घरी असल्यामुळे हां, इथं आल्यावर घेणार आणि सगळी खात्री केली पाहिजे.
हां, तपासून घ्यायचे.
ही पण बन्नीचीच आहे, बघू शकता तुम्ही. 41, ही 42 नंबर.
42. हां, ही आता दुसऱ्यांदा खाली होईल.
ही किती महिन्याची प्रेग्नंट आहे?
ही 6 महिन्याची नाही, दुसऱ्यांदा खाली.
तिसऱ्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्याची नाही मोस्टली.
हां, नाही नाही नाही, तिसऱ्या त्याची म्हैस.
ही दुसऱ्यांदा खाली होईल.
हां हां हां, 6 महिने प्लस.
ही 6 महिन्याची का? हां, बघू शकता कासाला वगैरे लागले.
आत्ताच 8-10 दिवस झाले दुधात सोडून दिलेली.
हां, ज्यांना नवीन फार्म करायचा आहे, नवीन व्यवसाय द्यायचा आहे, त्यांनी बी मशीनसाठी ही ना मशीनसाठी ट्राय करू शकता.
पहिल्या येताला 12 लिटर दूध दिले हिने पण. 12 प्लसच, 12च्या आत नाहीच. हे बाई, ही बारीक दिसती, 13-14 लिटर दूध दिले पहिल्या येताला.
हिने ना
आता 8 महिन्याची गाभण असेल.
ही पण गाब 12-13 लिटरच्या आसपास.
हो,
नाही, बन्नीचे काय आणि ओरिजिनल म्हशी आणलेल्या आहेत.
नाही, जी 12 लिटरच्या पुढली ती मी तुम्हाला सांगितलं हिने एवढं दिलंय म्हणून.
हट,
काय
100%. तर ही पण म्हैस आहे मित्रांनो, ही बघू शकता.
पहिलं
हिला पण निशाण आहे. हे बघा, बन्नीमध्ये जे निशाण करतात ना, ओरिजिनल बनेल ते निशाण हिला पण आहे.
पहिल्यावरच पारडी आहे, म्हणजे दुसऱ्यांदा आता खाली होईल.
हां, दुसऱ्यांदा आहे आता. ही पण पहिलाच आहे. हे बघू शकता. ही पण तुम्ही दोनदा ते ही नाही का लागलेली?
नाही, ही दोन दात पारडी आहे, लागलेलं नाही आता, उघडीला नाही,
फोटोमध्ये वगैरे बघत असताना बघा, मोबाईलला गुगलला वगैरे सर्च केलं ना, हे चेहरा बिरा दिसतो एकदम ओके आहे. हिच्या पण निशाणी आहे, हिच्या पण वाटेव निशाणी लागलेली नाही अजून.
लागलेलं नाही.
हां, ही किती नंबर झाले महाराज?
<laughs>
तर ही रेडी खाली आहे फक्त एवढीच. पहिला म्हणजे कवळी आहे अजून, 44 नंबर आहे. ही 45. हिचं काय, ही लागलेली का?
बनीचीच आहे. हा, एक दीड महिन्याची लागलेली.
हां, कास लागली करायला. ही 45, 46 का? नंबर तर थोडंफार इकडं तिकडे होईल. स्क्रीनशॉट वगैरे काढा. आणि इकडं आला पुढं रेडा बन्नीचाच. सगळी कमाल ह्या रेड्याची आहे, सगळ्या म्हशी प्रेग्नंट ठेवण्यासाठी. आणि चांगला आहे, शांत आहे एकदम. हा बन्नीचाच रेडा आणलेला आहे त्यांनी. रेडासुद्धा देणार तुम्हाला, बरोबर काय नाही. आणि ही त्यांच्या घरच्या गायी आहेत. ह्या नाही देण्यासाठी आपल्या काय, ह्या गाय त्यांच्या फार्ममधल्या आता मित्रांनो.
नाही.
फार गाय कुठे विक्रीसाठी वगैरे नाही आहेत. असा मोठा प्रशस्त फार्म आहे, बघू शकता तुम्ही. दिवसभर मोकळ्याच असतात या, बरोबर. आणि शेणाचं वगैरे नियोजन वगैरे व्यवस्थित आहे. परत आता सुक्कं झालं नाही.
त्यांना विचारू आपण सविस्तर माहिती आणखीन सुद्धा. तर बघू शकता तुम्ही सगळ्या म्हशी व्यवस्थित आहे. तुम्हाला परत दाखवतो. एकदम सोय वगैरे, चाऱ्याचं नियोजन वगैरे खूप टॉपचं आहे. आणि कुठलीही म्हैस अशी त्यांच्याकडे सड वगैरे गेलेली एक बी नाही ना?
नाही, सड गेलेली नाही.
सड वगैरे गेलेली नाही किंवा काय नाही म्हणजे हा एखाद तिचं पण प्रॉपर सगळं गेलेलं नाही आहे.
नाही, ती एक बोरी पारडी सांगितलं सड कमी आहे तिचा.
हां, तर मित्र फार्मचं नियोजन खूप आवडलं आणि एकदम हवेशीर प्रशस्त आहे. तिकडंच स्विमिंग टँक आहे, पाणी प्यायचं हौद आहे.
हे दवाट खिलाय क्या हो? पुढे खिलाय क्या?
मशीनच्या तब्येती वगैरे खूप सुंदर क्वालिटीच्या तब्येती आहेत. परत परत सांगतो, कारण का क्वांटिटीमध्ये जास्त जर तुम्ही सांभाळल्या तर मशीनच्या तब्येती ठेवणं खूप मुश्किल असतं, नियोजन करणं, चाऱ्याचं नियोजन करणं. पण तरीसुद्धा फार्मचं चाऱ्याचं नियोजन वगैरे व्यवस्थित आहे एकदम. तुम्हाला जर ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील, कोणतीही म्हैस जरी खरेदी करायची असेल तर त्यांच्या मोबाईलला संपर्क करा. त्यांना सगळा फार्ममधल्या सगळ्या टोटल म्हशी विक्रीसाठी येतात काही दिवसासाठी तरी, काही त्यांचं दुसरं नियोजन असेल. आणि हा एवढं मुक्त एवढ्या मशीनला खूप सुंदर नियोजन आहे, बघू शकता तुम्ही. चाऱ्याची वगैरे व्यवस्था पण कशी ते तुम्हाला दाखवतो शॉर्टकटमध्ये. व्यवस्थित सगळ्या चाऱ्याची कुट्टी ड्राय करतात, मिक्स फीड देतात, मिक्स एकदम. हे 3-4 प्रकारचा चारा आहे, एकदम व्यवस्थित करतात, बघू शकता तुम्ही. खाली नेपियरचं गवतचं घास आहे आणि गव्हाचा भुस्सा पण आहे, बघू शकता. गव्हाचा भुस्सा आहे, मुरघास आहे आणि सुपर नेपियर आहे आणि कडब्याची पण कुट्टी आहे. चाऱ्याचं छान प्रकारे नियोजन आहे, त्याच्यामुळे मशीनच्या तब्येती वगैरे व्यवस्थित आहेत. तर थोडक्यात मित्रांनो पूर्ण फार्म दाखवलेला आहे, सगळ्या म्हशी विक्रीसाठी आहेत. किमतीचं वगैरे दादा कसं असणार आहे आपलं?
नाही, याच्यामध्ये प्रत्येक म्हैस वेगवेगळ्या पिरियडची गाभण आहे.
हां बरोबर,
काही ताज्या वेळेला झालेले आहेत, काही ताज्या वेलेले आहेत, काही मुर्रा जातीच्या भाकडा आहेत 4-4 महिन्याच्या लागलेल्या, काही 8 महिन्याच्या लागलेल्या आहेत.
हो हां, बाकडा आहे आता, हां
त्याच्यामुळं म्हैस समोर पाहूनच तिची किंमत होईल.
किंमत होईल.
हां,
तर मित्रांनो तुम्हाला जर ह्या म्हशी कोणतीही म्हैस याच्यातली खरेदी करायची असली तर समोर या. फार्मचा पत्ता पुन्हा एकदा सांगा दादा, कसं यायचं तुमच्याकडे? शिक्रापूरला आल्यानंतर
शिक्रापूरवरून मुखई 8 किलोमीटर अंतरावरती आहे.
हा मुकई म्हणून गाव आहे, तिथं तुम्ही या, ते लोकेशन वगैरे टाकणार. तर तुम्ही एवढ्या म्हशींच्या तब्येती चांगल्या ठेवल्या, चाऱ्याचं वगैरे नियोजन कसं आहे तुमचं? आणि
चारा माझ्याकडं घरची शेती असल्यामुळं हिरवा चारा पण मोठ्या प्रमाणात आहे.
हां हिरवा,
याशिवाय मी वाळल्या चाऱ्याचं प्रमाण पण जनावरांना तेवढंच देतो, म्हणजे कडबे मिक्स असतो.
हां वाळा आणि हिरवा मिक्स आहे, कॉम्बिनेशन आहे मित्रांनो चाऱ्याचं.
आणि याशिवाय मुरघास पण असतोय.
मुरघास घरचाच असतोय.
हां, घरचा मुरघास असतोय.
हां, तर चारा वगैरे घरचाच असतो मित्रांनो, शेती वगैरे त्यांची स्वतःची आहे. तर हा विक्री कशासाठी करताय? म्हणजे आता एवढं तुमचं नियोजन चांगलं आहे.
नाही नाही, काय होतं, मी राहायला पुण्यामध्ये आणि रोज येणं जाणं हा विषय थोडासा अवघड.
हा, पुण्यामध्ये, बरोबर. थोडं लांब लांब पडतो.
सध्या जरा कामाचा लोड थोडासा जास्त आहे, फार्ममधल्या जनावरांच्या करतात.
हा, बरोबर
पण मला ह्या एरियामध्ये गाईच्या दुधाला चांगला व्हॅल्यू आहे, त्याच्यामुळे माझ्या डोक्यामध्ये जर्शी गायांचा प्लॅन करण्याचा विषय आहे.
बरोबर. हा प्लॅन आहे. तर मित्रांनो, त्यांचा थोडा प्लॅन चेंज आहे म्हणून सध्या हा गायमध्ये थोडं क्वांटिटी जास्त ठेवून माणसं कमी लागतात असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि हां हां, मशीनवरती दूध काढता येतात आणि हां हां,
त्यासाठी पण फार्म अतिशय योग्य आणि व्यवस्थित मशीनमध्ये हँडल केलेलं आहे,
आणि एखाद्या दिवशी गाईचं दूध समजा हे नसेल तरी आपण काढू शकतो.
काढू शकतो.
हा, म्हणजे तशी वेळ आली तर.
हा हा पर्पज आहे तुमचा, बरोबर.
तर विषय कसा आहे की मशीनच्या बाबतीमध्ये तसं काही होत नाही आहे.
तसं मशीनचं नाही होत नाही, बरोबर,
प्रॉपर माणूस असल्याशिवाय हा प्रकार होत नाही.
जात नाही.
तर माझ्या डोक्यामध्ये म्हणजे एवढा मोठा गोठा बांधलेला आहे तर तो काही मोकळा ठेवायचा असा काही विषय नाही.
हां हां, नाही, नियोजन चांगलं आहे. हो, स्विमिंग टँक आहे, सगळे व्यवस्थित आणि मशीन मुक्तमध्ये यांनी पूर्ण हे खालचा कोबा वगैरे केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित आहे आणि मशीनच्या तब्येती त्याच्यामुळे चांगल्या आहे तुमच्या.
स्विमिंग टँक सहित आहे आपल्या गोठ्यामध्ये. हां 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 हं, हं. हो हो हो. पण ते विषय काय आहे की माणसांचा जो विषय आहे तो अडचणीचा असल्यामुळं हां, आणि हां, सतत सतत ते पण योग्य किंमत आली तर नाही तर चालू तर आहेच आपल्याकडं.
हां, थोडं विक्रीचा विचार आहे आली तर. हां, तर मित्रांनो,
आणि मुळात आपण ह्या ज्या पारड्या घेतल्या म्हणजे दोन्ही पर्पज माझे होते.
हां ते पण सांगा तुम्ही.
नुसता नुसता मशीनचा दूध विकून धंदा करायचा हा माझा पर्पज नव्हता आणि नाही.
हां ना, बरोबर. हां,
मी जास्त करून पहिला रूप पारड्या, भाकड म्हशी गुजरातवरून इकडून तिकडून किंवा हरियाणावरून आणणे आणि त्या आपल्याकडे तयार करून विकणे हा विचार आपल्या डोक्यात आहे.
घेणे आणणे, बरोबर, विकणे. तर आपल्या इकडं पण लोकांना बघा, आता बन्नीला गुजरातला जाणाऱ्या भरपूर प्रमाणे तुम्ही इथं येऊन निवडून निवडून किंवा दूध वेलेल्या म्हशी घेऊ शकतात.
हां. हं.
त्यांची कल्पना आहे, चांगली कल्पना आहे. आपल्याकडे जर म्हशी तयार झाल्या तर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला दादांचा आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.